राहुल, मी तुम्हाला थोडंसं थांबवतो. भाजपचे नांदेडचे खासदार प्रताप पाटील चिखलीकर स्वतः आता आपल्यासोबत आहेत. प्रताप पाटीलजी, तुमच्यापर्यंत काय अशी माहिती आलेली आहे कुठला काँग्रेसचा मोठा नेता भाजपमध्ये येणार आहे?
नाही, अशोक चव्हाण भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतील अशा पद्धतीची बातमी आहे आणि ते विधान भवनामध्ये अध्यक्षांकडे राजीनामा दिल्या द्यायला गेल्याची पण माहिती मला, पण अधिकृत मला ती काही माहिती मिळालेली नाही.
हम्म हम्म नाही, पण तुम्ही सुद्धा यापूर्वी म्हणाला होता की अशोक चव्हाण हे भाजपमध्ये येतील, तर अशी तुमच्याकडे काय माहिती आहे की ज्या आधारावर तुम्ही हे वक्तव्य केलं होतं? ते अस्वस्थ आहेत काँग्रेसमध्ये?
नाही, पहा, ज्या पक्षाने त्यांना मुख्यमंत्री पदापर्यंत नेलं तिथं अस्वस्थ राहण्याचं काही कारण नाही आहे, परंतु भारतीय जनता पक्षामध्ये येण्याची खूप कारणं आहेत आणि ते गेल्या अनेक दिवसापासून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याच्या तयारीत होते ही माहिती आहे.
हम्म हम्म
म्हणून मी भारतीय जनता पक्षामध्ये त्यांचं स्वागत करतो अशा पद्धतीचं स्टेटमेंट पूर्वी दिलेलं होतं आणि आजही त्यांचं भारतीय जनता पक्षामध्ये मी स्वागत करतो.
हम्म ठीक आहे. प्रताप पाटीलजी, आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत, ते तुम्हाला काही प्रश्न विचारतील. राहुल.
खासदार महोदय, भारतीय जनता पार्टीला त्यांची गरज आहे हे आम्ही सांग सातत्यानं सांगतो, पण तुम्ही आता जे म्हणालात की ते भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याची बरेच कारण आहेत, ती कारणं जरा महाराष्ट्राला सांगाल का?
नाही नाही, महाराष्ट्राला सांगण्याचे नाही, भारतीय जनता पक्षाला कोणाची गरज नाहीये, पण भारतीय जनता पक्षाची नाही नाही आपण असं म्हणालात की हो हो नाही नाही आपण असं म्हणालात की भारतीय जनता पक्षांना गरज आहे, भारतीय जनता पक्षाला असं कोणाची गरज नाही आहे, पण ज्याला गरज आहे तो भारतीय जनता पक्ष देतो असं मला म्हणायचं होतं.
नाही नाही, अशोक चव्हाण यांना अशोक चव्हाणांना भारतीय जनता पार्टीमध्ये यायचंय तर ती कारणं सांगाल का सर? ओके, पण तुम्ही आता जो मुद्दा म्हणाला तो जरा अधिक विस्तृतपणे सांगा ना, की तुम्ही असं म्हणालात की अशोक चव्हाण यांची पण ती गरज असावी, कारण मुख्यमंत्रीपद ज्यांना दिलंय ते काय त्या पक्षात अस्वस्थ असायचं काही कारण नाहीये.
आणि नाही गरज हा, आता ते असे अनेक कारणं असतील, तर आज सगळ्या कारणाचं त्यांचा प्रवेश झाल्याच्या नंतर मी स्वतंत्र आपली मुलाखत घेऊन बोलेल, पण आज त्याच्यावर काही प्रतिक्रिया देणं उचित होणार नाही जोपर्यंत त्यांचा प्रवेश होणार नाही तोपर्यंत.
खासदार महोदय, हा थोडा जरतरचा प्रश्न आहे, पण श्री अशोक चव्हाण जर भारतीय जनता पार्टीमध्ये आले तर लातूरची लोकसभा, तुमची स्वतःची नांदेडची लोकसभा, हिंगोलीची लोकसभा आणि शेजारच्या विदर्भातल्या काही जिल्ह्यामध्ये त्याचा त्याचा प्रभाव पडेल असं म्हणतात, हे तुम्हाला पटतं?
अजिबात अजिबात प्रभाव पडत नाही. मी त्यांना स्वतः हरून जिंकलेला आहे. लातूरची जागा जवळपास अडीच लाख मतांनी जिंकलेली आहे. हिंगोलीची जागा पण आमच्या आघात घटक पक्षाची जिंकलेली आहे. त्याच्यामुळं त्यांच्या येण्यामुळं अगोदरच भारतीय जनता पक्ष तिन्ही मतदारसंघामध्ये बळकट आहे, पण त्यांच्या येण्यामुळे आणखी बळकटी वाढेल त्याच्यात.
नाही, एकूण तुमच्या बोलण्याचा सूर ते आले पक्षात तर ठीक आहे असा दिसतोय, फार काही तुम्ही आनंदी आहेत असं वाटत नाही. हे हे जरतरचेच प्रश्न आहेत.
नाही नाही, मी आनंदी भारतीय जनता पक्षात जो कोणी प्रवेश करेल त्याचं स्वागत करणं हे कार्यकर्ता म्हणून माझं काम आहे. आणि पण आपण जे म्हणालात ना की तीन मतदारसंघामध्ये प्रभाव पडतो, कारण तिन्ही मतदारसंघामध्ये शिवसेना आणि दोन मतदारसंघामध्ये भाजप हे अगोदर निवडून आलेले आहेत आणि ते स्वतः हारलेले आहेत, पण त्यांच्या येण्यामुळे पक्ष आणखी बळकट होऊ शकतो.
खासदार महोदय, मी थोडंसं आणखी विस्तृत विश्लेषण करतो. आत्ताच एक सर्वे आला, मधल्या काळामध्ये आम्ही पण काही सर्वे केले. श्री Ajit Pawar, एकनाथ शिंदे हे भारतीय जनता पार्टी बरोबर आल्यानंतर सुद्धा, तुमचं साधारण उत्तर मला माहिती आहे तरी मी विश्लेषणात्मक विचारतो, तरी सुद्धा जे जे काही चौवेचाळीस प्लसचं तुम्ही धोरण आखलेलं आहे त्याला आणखीन एका जोडीदाराची गरज आहे असं म्हणतात. हे खरंच आहे की काँग्रेस पक्षातली काही मंडळी तुमच्या पक्षामध्ये येऊ इच्छित आहेत? तर ही विन विन सिच्युएशन ज्याला इंग्रजी म्हणतात तसं नाही होणार का? अशोक चव्हाण आले तर तुमचा फायदाच आहे आणि ते आले तर पक्षाचाही फायदा होईल, संख्याबळ वाढेल.
नाही नाही निश्चित. जेव्हा दोन ताकदी किंवा दोन शक्ती एकत्र येतात तेव्हा ती ताकद वाढणारीच आहे. त्याच्यामुळे त्यांच्या येण्यामुळं भाजपला बळकटी मिळेल यात शंका नाही. भाजप आधी बळकट असेल तरी त्यांच्या येण्यामुळं बळकटी आहे, कारण त्यांनी गेले अनेक वर्ष मंत्री मुख्यमंत्री म्हणून काम केलंय, त्यांना मानणारा वर्ग आहेच ना.
तुमच्यापर्यंत ही चर्चा केव्हा आली होती, केव्हापासून तुम्ही ही चर्चा ऐकली? कारण भारत जोडो यात्रेच्या वेळेला मी हे बघितलं होतं की श्री अशोक चव्हाण हे पूर्ण यात्रा लीड करतायत, वेगवेगळ्या ठिकाणचं त्यांचं नियोजन, त्याचीही खूप चर्चा झाली, त्याचं कौतुकही झालं. पण त्याच वेळेला हीही चर्चा होती की त्यांना काँग्रेस पक्षामध्ये महाराष्ट्र राज्याचं प्रदेशाध्यक्षपद किंवा विधिमंडळातलं जे नेतृत्व आहे ते हवं आहे. तर ही चर्चा तुमच्याकडे केव्हापासून आली की अशोक चव्हाण हे भारतीय जनता पार्टीमध्ये येऊ इच्छित आहेत? हे पुन्हा एकदा महाराष्ट्रातल्या प्रेक्षकासाठी की असा अधिकृतपणे त्यांनी दुजोरा दिलेला नाहीये.
माझ्याकडे नाही नाही मी मी गेल्या अनेक दिवसापासून ऐकतो, सहा महिन्याच्या वरपासून, की अशोक चव्हाण भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतील, परंतु मला वाटते की आता मुहूर्त त्यांचा जवळ आलेला आहे आणि ते भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतील आणि कार्यकर्ता म्हणून मी स्वागत करतो.
ठीक आहे, तर प्रतापराव पाटील चिखलीकर यांची ही प्रतिक्रिया होती. त्यांनी म्हटलेलं की अशोक चव्हाण जर भाजपमध्ये आले तर मी त्याचं स्वागत करतो. प्रतापराव पाटील चिखलीकर, आपले आभार, आपण वेळ दिलात आणि प्रतिक्रिया दिली सविस्तर त्यासाठी. तर अशोक चव्हाण यांनी राहुल नार्वेकर यांची भेट घेतल्याची माहिती आणि आता स्क्रीनवर जी दृश्य आपण बघतोय ती भाजप प्रदेश